मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी घरी जात असताना रेश्मा येऊन म्हणते की आनंदी खरंच वा, गाढवाला गुळाची चव काय, तू किती मूर्ख आहेस ग, तुला मिळालेली संधी पण तुला घेता आली नाही. त्याच वेळेला आनंदी म्हणते की रेश्मा मॅडम कसं आहे ना, हे सगळं पाहणाऱ्याच्या अनुभवावर आणि दृष्टिकोनावर अवलंबून असतं. गूळ जर आपण आमटीत घातला तर आमटीत चवदार होते, त्याचप्रमाणे जर तो गुळाचा खडा दह्यात पडला तर ते विष बनतं. म्हणूनच आपण जे पाहतो ते आपल्या दृष्टिकोनावरच अवलंबून असतं, असं सगळं ती म्हणत असते. आणि हे ऐकल्यानंतर आता रेश्माचा चेहरा हा चांगलाच पडलेला असतो आणि आनंदीने तिला सुनावून तिथून ती निघून गेलेली असते. आणि आनंदीचा तो आत्मविश्वास पाहून आता रेश्मा तिच्याकडे पाहतच राहिलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. नंतर आनंदी गेल्यावर सार्थक हा रेश्माजवळ येऊन म्हणतो की रेश्मा, तू आनंदीला अंडर एस्टिमेट करण्याची खरंच खूप मोठी चूक केलेली आहेस, कारण तुला माहिती आहे का आज त्यांनी काय केले ते, आज त्यांनी जे करून दाखवले ना ते कोणीही करून दाखवू शकत नाही. आनंदीने बाजी मारली असं तो सांगत असतो. त्याच वेळेला इथे आता अण्णा सारखा सारखा शकूला फोन करतात, मात्र ती उचलत नसते. मालती म्हणते की काय ही आत्ता बोलत होती मार्केटमध्ये येते आणि कुठे राहिली, आणि त्याच वेळेला शकू येते. मग अण्णा म्हणतात की बोल शकू, काय झालं ऑफिसमध्ये? तेव्हा मग आता शकू सांगते की हो, ऑफिसमध्ये ती बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची मीटिंग झाली, पण आनंदीताईने ते पद नाकारलं. तेव्हा मालती म्हणते की नेमकं काय झालं? त्यानंतर मग आता ती म्हणायला लागते की त्यांना निवडून मिळालं होतं, ताईला बहुमत देखील मिळालं, पण त्यांनी ते पद नाकारलं. कारण का तर त्यांच्या सासूबाई म्हणजे सुधा मॅडम आहेत, त्यांनी या सगळ्याला नकार दिला होता, म्हणून त्यांचं मन जपण्यासाठी ताईने पदाला नकार दिला. आता अण्णा आणि मालती खुश होऊन म्हणतात की बरं झालं, आनंदीने योग्य तोच निर्णय घेतला आणि खरं आपलं पहिले घर पाहिजे, घरातली माणसं नीट असली तरच पुढचं. मालती म्हणते की देवी सप्तशृंगी, अशीच माझ्या आनंदीला व्यवस्थित योग्य ते निर्णय घेण्याची शक्ती दे आणि विचारबुद्धी दे, असं म्हणून ते आता देवाला प्रार्थना करतात. वृंदा चिडलेली असताना केदार आणि शलाका तिला समजवत असतात. शलाका म्हणते की आई अगं तू अशी चिडचिड नको ना करू. तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं चिडचिड नको करू तर काय करू? त्यावेळेला मग आता शलाका म्हणते की अगं पण काही झालं तर ही निर्णय आपल्याच बाजूने लागणार ना, त्या आनंदीने तिथे नोकरी करायला नकारच दिलाय ना, मग आपणच जिंकलो ना गं. तेव्हा मग आता हे झाल्यावर वृंदा म्हणते की तू खरंच बिंडोक आहेस बिंडोक, तुला कळतंय का त्या मुलीने काय केलंय? तिने काम करायला तर नकार दिला आहे, पण तिने आवळा देऊन कोहळा काढलाय, कळतंय का? आणि असा निर्णय घेऊन तिने नकळतच सुधाच्या मनामध्ये जागा निर्माण केली आहे. अगं सुधा या सगळ्यामुळे इम्प्रेस झाली आहे, तुला कळतंय का? तेव्हा मग केदार म्हणतो की करू देत ना तिला काय करायचं ते, पण मी काय म्हणतो सासूबाई, या इस्टेटीमध्ये दोन हिस्से होतील ना, एक आपला आणि एक त्यांचा, मग कशाला तुम्ही काळजी करताय? त्याच वेळेला मग आता वृंदा म्हणते की नाही ना, तसं काहीच होणार नाही आहे म्हणून तर मला चिंता आहे. मग आता शलाका म्हणते की का आई असं काय बोलतेस तू? अगं बाबा आणि काका दोघं भाऊ भाऊ होते ना, मग दोघा भावाभावांच्या नावे अर्धी अर्धी इस्टेट होईल बरोबर ना?
तेव्हा मग आता वृंदा म्हणते की असं काहीच नाही, तुझ्या बाबांनी ना काहीच केलेलं नाही, जे काही केलं आहे ना ते भाऊजींनीच करून ठेवलं आहे. ही सगळी प्रॉपर्टी, हे सगळी इस्टेट ही भाऊजींनी कमवलेली आहे, म्हणूनच त्याच्यावर आपण काडी मात्रही हक्क दाखवू शकत नाही. मी तुझ्या बाबांना सांगायचे की बोला भावाशी, निदान या घरावर तरी स्वतःचं नाव लावून घ्या, पण नाही, तुझे बाबा मोठे काकाचे भक्त होते ना, मग काय करणार, भक्त म्हणून सगळं सोडून दिलं. आता आपल्याला असंच करावं लागतंय. तुम्हाला माहिती आहे सुधा आपल्या हाताशी आहे म्हणून तरी आपल्याला या घरात राहायला आश्रितासारखं मिळतंय, नाहीतर एकदा की त्या सुधाचा हात सुटला ना की मग काही आपल्याला बाहेर जायला कमी होणार नाही. आणि ती आनंदी त्यात आली आहे मीरा वाटायला डोक्यावर, सार्थक तर काय आपल्याला घरातून जा म्हणायलाही कमी करणार नाही. मला माहिती आहे ना हे सगळं कसं घडेल, म्हणूनच काही करून त्या आनंदीचा बंदोबस्त करायचा आहे मला. आणि एकदा की त्या आनंदीने सुधाचं मन जिंकलं ना की आपण संपलोच समजायचं. म्हणूनच त्या आनंदीला आता घराबाहेर काढण्यासाठी काय करू ना तेच मला कळत नाही, असं सगळं सुधा आता बोलत असते आणि ती स्वतःशी चिडत असते. आनंदी किचनमध्ये काम करत असताना तिथे तिला सार्थकने ठेवलेली एक चिठ्ठी सापडते. ती चिठ्ठी विचार करते की हे काय आहे आणि हे कुणी लिहिलं असेल, म्हणजे सार्थक सर नवीन काही गेम खेळतायत की काय, असं म्हणून ती आता चिठ्ठी बघते आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की जिन्याजवळ या. मग आता जिन्याजवळ या म्हटल्यावर एक चिठ्ठी जिन्याजवळही ठेवलेली असते. त्या फुलांमध्ये एक चिठ्ठी धरलेली असते. त्या चिठ्ठीमध्ये आता आनंदीसाठी त्याने लिहिलेलं असतं. त्यात लिहिलेलं असतं की या फुलांसारखं तुमचं मनही सुंदर आहे आनंदी, त्या मनाचं मला फार कौतुक आहे, प्लीज तुम्ही रूममध्ये या, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आता त्यानंतर मग आता आनंदी खुश होते आणि म्हणते की सार्थक सरांनीच हे सगळं केलेलं आहे आणि सगळं काय आहे असा आनंदी विचार करते. त्यानंतर रूममध्ये आल्यानंतर सार्थकने बेडवर एक चिठ्ठी ठेवलेली असते आणि तिला येताना पाहून तो पटकन आतमध्ये लपतो आणि आनंदी बेडवर चिठ्ठी बघते. तर त्या चिठ्ठीवर लिहिलेलं असतं की या सुंदर मनासारखा तुमचा सुंदर चेहरा आनंदी आहे, कपाटात तुमच्यासाठी एक भेटवस्तू ठेवली आहे, ती बघा. आता त्यानंतर आनंदी ती चिठ्ठी वाचते. सार्थक तिला मागून बघत असतो आणि आनंदी खुश होते आणि कपाटात ती वस्तू घ्यायला जात असताना समोर तिला सार्थक दिसतो. ती म्हणते की सार्थक सर या बाहेर, मी बघितलंय तुम्हाला, असं म्हणून आता सार्थक लाजत लाजत चोरी पकडल्यासारखा बाहेर येतो. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की सर अहो काय आहे आणि कशासाठी? तेव्हा सार्थक म्हणतो की अहो तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आनंदी म्हणते की पण काय गरज होती या सगळ्याची? तेव्हा सार्थक म्हणतो की अहो मला आज तुम्ही जे काही केलं आहे ना त्याबद्दल तुमचं खूप कौतुक वाटतंय आणि म्हणूनच त्या कौतुकासाठी काहीतरी करावं म्हणून मी ही गोष्ट आणलेली आहे, बघा तरी ओपन करून काय आहे ती. तर मग आता आनंदी म्हणते की हो चालेल बघते मी. आणि तीही आता आनंदित होऊन ती गोष्ट म्हणजेच ती फ्रेम ओपन करायला लागते आणि ती फ्रेम ओपन केल्यानंतर आता तिला समोर दिसतं की तो एक हाताचा ठसा आहे. आनंदी म्हणते की सर हे काय, हा कसला हाताचा ठसा आहे? त्याच वेळेला मग आता आनंदीला तो म्हणतो की हा बघा, हा ना माझ्या हाताचा ठसा आहे. तेव्हा मग सार्थकला ती म्हणते की मला कळलं नाही सर नेमकं काय. तेव्हा मग तो म्हणतो की याच्या बाजूला तुमच्या हाताचा ठसा हा नंतर येणार आणि कसं आहे ना, ही फ्रेम आता इनकम्प्लीट आहे, पण त्या फ्रेमवर तुमच्या हाताचे ठसे हवे आहेत म्हणून. तेव्हा आनंदी म्हणते की सर, पण हे सगळं काय केलं आज तुम्ही? तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही आज जे काही केलं ना ते खरंच खूप सुंदर होतं. खरं तर तुमच्या आयुष्यातली ही मोठी करिअरमधली संधी होती, पण तुम्ही ती गमावलीत का? कारण माझ्या आईला दुखावायचं नव्हतं म्हणूनच तिचं मन राखण्यासाठी तुम्ही ही संधी सोडलीत. म्हणूनच आज तुमच्यासाठी मी हे कौतुकाने आणलं आहे. खरं तर याच्या बाजूला ना तुमच्या हाताचा ठसा यायला हवा आहे. तुम्ही जेव्हा मला मनापासून एक्सेप्ट कराल ना त्याच वेळेला तुम्ही या फ्रेमवरती तुमच्या हाताचा ठसा ठेवा आणि जेव्हा तुम्ही मला एक्सेप्ट कराल त्याच वेळेला हा हाताचा ठसा ठेवल्यानंतर मला कळून येईल की तुम्ही मला आता स्वीकारलेलं आहे आणि आपलं नातं देखील स्वीकारलेलं आहे. चालेल ना तुम्हाला? असं आनंदीला सार्थक आता प्रेमानेच विचारतो. त्याच वेळेला आनंदी ही त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर मग आता आकांक्षा ही सार्थककडे त्याने म्हणते की दादा, मे I come in? तेव्हा सार्थक म्हणतो की हे काय आज परमिशन वगैरे, ये ना, काय झालं, काही काम आहे का तुझं माझ्याकडे? तेव्हा मग ती म्हणते की हो दादा, ॲक्च्युली ना मला पैसे हवेत. तेव्हा मग आता तो म्हणतो की मला माहीतच होतं की तुझं काहीतरी असंच काम असणार आहे, बोल किती हवेत पैसे तुला? तेव्हा ती म्हणते की अरे दादा, मला 20,000 रुपये हवे आहेत. आता 20,000 म्हटल्यावरती तो म्हणतो की 20,000 कशासाठी एवढे? तेव्हा मग ती म्हणते की अरे दादा, आज फ्रेंड्स आहोत ना, आम्ही सगळेजण पार्टी करणार आहोत. तेव्हा मग तो म्हणतो की अच्छा, म्हणजे अक्कू तुझा बड्डे वगैरे आहे का आज? Happy birthday. तेव्हा मग आता ती म्हणते की अरे दादा, असं काय करतोयस तू? माझा आज बड्डे थोडी आहे, अरे आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, तुझ्या लक्षात आहे की नाही? तेव्हा मग म्हणतो की अरे हो यार, खरंच मी तर ना विसरलोच होतो, मला खरंच माहिती नाही आहे, खरंच सॉरी सॉरी. मग आता ती म्हणते की अरे दादा, असा काय तू, अरे लग्नानंतरचा तुझा पहिला व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि तू असं काय करतोयस? तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, हे पैसे घे, मग मला आता काहीतरी सांग. तेव्हा ती सांगते की ठीक आहे, मी तुला सांगते आता, त्यासाठी जास्त पैसे पडतील. मग तो तिला पैसे देतो आणि म्हणतो की हे काय पैसे घेऊन चाललीस पण, अगं मला मदत करणार होतीस ना, काहीतरी सांगणार होतीस ना प्लॅन. तेव्हा मग ती म्हणते की हो दादा, एक काम करूया आपण, असं म्हणून त्यांचा एक प्लॅन होतो. त्यानंतर अरविंद आता वहीमध्ये काहीतरी नोट करून ठेवत असतात. त्याच वेळेला तिथे आता आनंदी येते आणि म्हणते की बाबा चहा घ्या. तेव्हा मग आता बाबा म्हणतात की वा आनंदी, आज तू चहा करून आणलास. आणि ते एक घोट घेऊन म्हणतात की वा खरंच खूप छान, खूप छान चहा केलायस गं तू, एकदम कडक. तेव्हा मग आनंदी म्हणते की खरंच आवडलं तुम्हाला? तेव्हा बाबा म्हणतात की हो खरंच खूप छान केलं आहे सगळं, आणि तुला माहिती आहे का, एखाद्या व्यक्तीला तुझ्या या खाण्यापिण्यावरूनच तू सगळं मन जिंकून घेशील. तेव्हा आनंदी म्हणते की हो बाबा, पण मी आईचं मन कसं जिंकेन ते मला खरंच माहिती नाही आहे. तेव्हा मग हे सगळं आनंदीचं बोलणं वृंदा तिकडून ऐकत असते.
अरविंद म्हणतात, करू नकोस आनंदी, तू सुधाचं मनही सहज जिंकशील मला माहिती आहे आणि सुधाचा राग फार काळ टिकून राहत नाही अगं, सुधाचं मन मला माहिती आहे ना. सुधा ही जरी बाहेरून फणसासारखी वाटत असली ना काटेरी, तरीही तिचं मन खूप निर्मळ आहे आणि खूप स्वच्छ आहे. म्हणूनच मी तुला सांगतो की सुधा कधी ना कधी तुला सून म्हणून नक्की स्वीकारेल. तेव्हा तिथे वृंदा म्हणत नाही, मी असं होऊन देणार नाही. काही झालं तरी सुधा आणि तुझ्यामध्ये मी उभी आहे. सुधाच्या मनात तू कोणत्याही प्रकारची जागा निर्माण करू शकणार नाहीस, याची खबरदारी मी घेईन, असं आता वृंदा म्हणत असते. त्यानंतर आकांक्षा ही आनंदीच्या रूममध्ये बसलेली असताना आनंदी येऊन विचारते की काय झालं, तू अशी का बसली आहेस? त्याच वेळेला ती म्हणते की वहिनी मला ना कळत नाही आहे काय करू म्हणून, म्हणून तुझा सल्ला घेण्यासाठी मी आले. तेव्हा मग आनंदी म्हणते की कशा बाबतीत बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते की वहिनी अगं तू विसरलीस का, आज 14 फेब आहे, व्हॅलेंटाईन डेज, प्रेमाचा दिवस, तुला माहीत नाही का? तेव्हा मग आनंदी म्हणते की नाही अगं काय आहे ना, मी या सगळ्या दिवसामध्ये फार इंटरेस्ट नाही घेतला, म्हणून मला हे सगळं काही इतकं माहीत नाही, मी इतकं लक्षात पण नाही ठेवत. तेव्हा आता ती म्हणते की अगं तसं नाही, आज ना आमची कॉलेज पार्टी असणार आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे ना असे ड्रेसेस नाही आहेत कोणते घालण्यासारखे आणि सगळे ड्रेसेस माझे घालून झालेले आहेत, म्हणून आता आज मला शॉपिंग करायची आहे. तेव्हा आनंदी म्हणते की अच्छा शॉपिंग ठीक आहे. मग ती म्हणते की वहिनी तू माझ्यासोबत चल ना, तू मला छान मदत करशील ड्रेस चूज करायला. तेव्हा ती म्हणते की अगं मी कसली मदत करणार? तेव्हा आनंदी म्हणते की अगं you are a very good designer, तुझी चॉईस चांगली आहे ना. तेव्हा आनंदी तयार होण्यासाठी जाते आणि आकांक्षा ही सार्थकला फोन करून सगळं सांगते. तेव्हा सार्थक त्याच्या माणसांना सांगतो की मित्रा तुला समजलं ना काय करायचं ते, व्यवस्थित कर बरं सगळं, असं म्हणून तो त्या मुलांना पैसे देतो. आणि त्यानंतर आता इथे आकांक्षाची रिक्षा येत असते. त्याच वेळेला आकांक्षाबरोबर सार्थक जिथे असतो तिथे रिक्षा स्टॉपवर थांबवते आणि म्हणते की वहिनी ॲक्च्युली ना मी पाकिट घरीच विसरली आहे, म्हणून मी जरा घेऊन येते. तेव्हा आनंदी म्हणते की ठीक आहे, नाहीतर मी पैसे देते. ती म्हणते की नको वहिनी मी जाणते, दादाने पैसे दिलेत. नंतर आनंदी खाली उतरते, ती पाकिट आणण्याचं नाटक करायला म्हणून जाते. तितक्यात आता ती मुलं येतात आणि म्हणतात की ma'am lucky draw winner coupon आहे. तेव्हा आनंदी म्हणते की नको, मला हे सगळं काही नको. तेव्हा मग ते म्हणतात की मॅम प्लीज घ्या ना तुम्ही, नाहीतर मग आम्हाला पॉईंट्स मिळतील, तुम्ही काहीही घेऊ शकता. तेव्हा आनंदी म्हणते की याचे पैसे नाही ना लागणार? तेव्हा ती मुलं म्हणतात की नाही. आता सार्थक खुश होतो आणि त्यानंतर मग आता इथे आनंदी ही म्हणते की ठीक आहे. आणि त्यानंतर तिला एका रेस्टॉरंटमध्ये डिनरचं किंवा लंचचं कुपन मिळतं. आणि त्यानंतर तिथे आकांक्षा देखील येते आणि आकांक्षा म्हणते की वहिनी मला तर जमणार नाही तुझ्यासोबत यायला, पण तू कोणातरी एका व्यक्तीला घेऊन जा, असं म्हणून ती सार्थकचं आता काम करते. आणि सार्थकही आता खुश झालेला असतो आणि आकांक्षा आता आनंदीला पुन्हा घरी घेऊन चाललेली असते. म्हणते की वहिनी शॉपिंग कॅन्सल, माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी एक ड्रेस अरेंज केलेला आहे.
रेश्मा तिच्या गाडीतून खाली उतरते. त्याच वेळेला आता केदार समोर येतो. केदार म्हणतो की रेश्मा, काहीतरी लपवतेस तू माझ्यापासून. तेव्हा मग ती म्हणते की काहीच नाही, कुठे काय. तितक्यातच आता तो म्हणतो की माझ्यापासून लपवू नकोस तू, मला माहीत आहे की तू सार्थकसाठी व्हॅलेंटाईन्सचं गिफ्ट आणलंयस, बरोबर ना? तेव्हा मग आता ती पुढे काही बोलत नाही. नंतर तो म्हणतो की पण या सगळ्याचा काय उपयोग आहे, सार्थक तर त्या आनंदीला व्हॅलेंटाईन्स बनवण्याच्या मागे दिवस रात्र झटतोय. तेव्हा मग रेश्मा त्याला चिडून म्हणते की तू माझ्या जखमेवर मीठ चोळतोयस का? त्याच वेळेला मग आता केदार म्हणतो की तसं नाही, मी तुला सत्य परिस्थिती सांगतोय. त्यावेळेला मी शलाकाला प्रपोज केला होता, त्यावेळेला आमच्यामध्ये कोणीही नव्हतं तिसरं, म्हणूनच बऱ्याच वेळानंतर प्रपोज करूनही ती हो म्हणाली. पण तुझं तसं नाही, कारण तुमचं लव ट्रँगल आहे, तुझ्या आणि सार्थकच्या मध्ये ती आनंदी आहे. म्हणूनच लक्षात ठेव, तू कितीही काही केलंस तरीही लवकर काही होणार नाही. आता सार्थक हा तुझ्या हातून निसटत चाललाय, इतकं खरं आहे, असं तो आता रेश्माला सांगतो आणि रेश्मा आता त्या गोष्टीत विचार करू लागते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता आनंदी ही छान तयार झालेली असते. सार्थक म्हणतो की खरंच तुम्ही खूप छान दिसताय. तेव्हा आनंदी म्हणते की तुम्हीही छान दिसताय सर. सार्थक म्हणतो की आपण एक काम करूया, आपण एक सेल्फी घेऊया का? त्याच वेळेला आता आनंदी हो असं म्हणते. मग सार्थक त्याचा मोबाईल घेतो आणि सेल्फी काढायला लागतो. त्याच वेळेला आता इथे सेल्फी काढत असताना आनंदी ही त्याच्याकडे बघतच राहते. सार्थक म्हणतो की काय ना, माझ्या मोबाईलची स्क्रीन थोडी छोटी आहे, तुम्ही माझ्या जवळ याल का? तेव्हा मग आनंदी त्याच्या थोडी जवळ येते. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की ठीक आहे सर. तेव्हा मग तो म्हणतो की जरा आणखी जवळ या, असं म्हणून तो तिला आणखी जवळ यायला सांगत असतो आणि आनंदी जराशी ऑकवर्ड होते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.